जय शिवराय शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला शेतामध्ये गायगोठा बांधायचा असेल तर त्याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी नेमके अटी काय, शर्ती काय, पात्रता काय, लागणारे आवश्यक कागदपत्र काय, याची संपूर्ण माहिती तुमच्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ही जर माहिती तुमच्याजवळ असली तरच तुम्हाला गायगोठा बांधता येतो. तर याच्यामध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जर प्रामुख्याने पाहायला गेलं तर याच्यासाठी नेमकं आवश्यक कागदपत्रे काय व नेमक्या अटी कोणत्या हे बघणार आहोत. याच्यामध्ये एक महत्त्वाची अट म्हणजे याच्यासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतःची जमीन आणि इतर कागदपत्र आवश्यक असणे तुमच्याजवळ गरजेचे आहे. प्रत्येक योजनेच्या अनुदानासाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. तसेच उपलब्ध पशूंचे GPS मध्ये टायपिंग करणे आवश्यक आहे आणि या योजनेचा लाभ फक्त ग्रामीण भागातील लोकांनाच घेता येतो. यानंतर शेतकऱ्याकडे जर आधी केंद्र तसेच राज्य शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या एखाद्या योजनेअंतर्गत गाय, म्हैस व शेळीसाठी शेड बांधून घेतली असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ घेता येतो आणि आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर याच्यामध्ये ह्या नेमक्या महत्त्वाच्या अटी होत्या. आणि याच्यानंतर समोरचं म्हणजे याच्यासाठी नेमके लागणारे कागदपत्र कोणती हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये अर्जदाराचे आधार कार्ड, त्याच्यानंतर राशन कार्ड, अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराचा एक पासपोर्ट आकाराचा फोटो आणि उत्पन्न दाखला, तसेच अर्जदाराचे मतदान कार्ड, त्यानंतर त्याचा मोबाईल क्रमांक आणि अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, म्हणजे त्याचं जे काही गावाचं रहिवासी आहे ते रहिवासी, तसेच जर कास्टमध्ये असेल तर त्याला जातीचे प्रमाणपत्र आणि या योजनेआधी शासनाच्या इतर कोणत्या योजनेअंतर्गत जनावरांचा व गोठ्यांचा लाभ न घेतल्याबाबत घोषणापत्र जोडणे आवश्यक आहे. तसेच ज्या जागेत शेड बांधण्यात येणार आहे त्या जागेचे अर्जदारासह हिस्सेदार असल्याचे त्याचे संमतीपत्र म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा असणे गरजेचे आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र आणि अर्जदाराकडे अल्पभूधारक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराकडे पशुधन पर्यवेक्षक, सरपंच व ग्रामसेवक यांनी दिलेले पशुधन उपलब्ध प्रमाणपत्र असणे तुमच्याजवळ गरजेचे आहे. त्यानंतर अर्जदाराकडे कुटुंब नरेगा ओळखपत्र व जॉब कार्ड असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदारांना जनावरांसाठी गोठा शेड बांधण्याचे अंदाजपत्रक सोबत ठेवणे हे गरजेचे. हे सर्व कागदपत्र तुम्हाला गोळा करायचे आहेत व हे जमा केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जमा करायचे. याच्यानंतर ग्रामरोजगार सेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल यांच्या मदतीने तुमची पुढील प्रक्रिया होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो,
हे होती महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच यानंतर याच्यासाठी अनुदान किती याची पण माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत भेटत राहू नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद.